सगळा महाराष्ट्र तुमच्या मागं आहे. तुम्ही काही एकटेच नाही, अख्खा महाराष्ट्र आहे. कुठलाही तुम्हाला जरी उलसक काही वाटलं तर एका मिनिटात लाखांनी लोक तुम्हाकडे येणार आहे, कारण तुम्ही कुठला गुन्हा केलेला नाही. तुम्ही एक कुठल्या तरी एक प्राण्याचा जीव वाचविलेला आहे आणि त्या जीवानुशी तुम्हाला जे माणसाने जे गुन्हा केला आहे तर त्याला शंभर टक्के कुठली ना कुठली तरी सजा सरकार देईन. सरकारला दखल घेण्याची गरज आहे. आम्ही सर्व समाज तुमच्या पाठीशी आहे. कुठल्याही गोष्टीला काही टेन्शन घेऊ नका. आज ना उद्या पोलीस संरक्षण आम्ही सगळेजण मिळून काळजी करून तुम्हाला संरक्षण पण देऊ. पण स्वतः घाबरायचं काही काम करू नका. कोणी काही करीत नाही, एवढे काही लगे म्हणजे बादशाह नाही गेलेले कोणी आतापर्यंत. कसं असतंय, गरीब माणसं आहे तुम्ही, लेकरं बाळ आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला वाटतंय, पण तो काही बादशाह नाही आहे. हा, तो क- उद्या कोणी काही करीन आणि कोणाला बी म्हणजे दडकणे देईन. ह्या दडकण्या बिडकण्या काही नसत्यात, कारण इथं कुठला गुन्हेगार त्याला माफी नाही आहे आणि कुठला गुन्हा करणाऱ्याला म्हणजे तो गुन्हा जात नसतीये.
कायदा आहे का नाही काही?
कायदा आहे, ह्यो कायद्याच्या नियमाने जो बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या घटनाच तो कायदा लिहिलेला आहे, ह्या कायद्यानुसार त्याला बरोबर सजा त्याची मिळणार आहे.
हो,
कारण तुम्ही कुठला गुन्हा केलेला नाही म्हणून काय तुम्ही एक घाबरू नका.
घाबरू नका.
आणि एक प्राण्याचा जीव वाचवण्याकरता तुम्ही गेलेले ते तुम्ही काय असे थोडेच किंवा त्याचे वैयक्तिक काही भाव त्याचं तुमचं देणं घेणं होतं म्हणून तुम्ही काही, तर ह्या विषयावर
पण आपला पोलीस यंत्रणेवर, एस पी साहेबावर, गृहमंत्र्यावर विश्वास आहे. ते
सगळ्यावर आपला.
आमचं आमचं पण आहे ना विश्वास, आमचं पण विश्वास आहे ना, असं नाही ना.
सगळे आपल्याला आपल्याला न्याय देणार आहेत.
हां हा.
आपल्याला शंभर टक्के न्याय मिळणार आहे. याच्यात पोलीस यंत्रणा सतर्क झाली, आरोपीला सोडणार नाही, याच्यावर आपला विश्वास आहे. त्याच्यामुळे तुम्ही घाबरू नका, तुम्ही ठाम राहा, घाबरायचं कारण नाही.